राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत PM किसानचा 20वा हप्ता लवकरच, संभाव्य तारीख समोर आली, कोणत्या तारखेला 20वा हप्ता खात्यात जमा होणार हे पाहणार. त्यानंतर राज्यातील 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1968 कोटी रुपये विमा मंजूर झाला. जिल्हा निहाय यादी अपडेट आपण या व्हिडिओत पाहणार. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, एप्रिलचे पैसे आले, मे महिन्यांचा हप्ता, या महिन्यांचा 1500 रुपयांचा हप्ता कधी येणार, किती रुपये येणार, अपडेट काय आहे याची माहिती पाहणार. त्यानंतर कर्जमाफी आणि आणखीन एक मोठी खुशखबर, दोन योजनेचे एकूण 8000 रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1968 कोटी रुपये विमा मंजूर झाला. जिल्हानिहाय अपडेट पाहणार आहोत. 8 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. पीक विम्याची 30 एप्रिलपर्यंत 1968 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 1667 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले, तर उरलेले 301 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. 30 एप्रिलपर्यंत एकूण 1968 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 1667 कोटी रुपये जमा झाले, तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 1255 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 713 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 702 कोटी रुपये जमा झाले. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झाला, जिल्हानिहाय अपडेट पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 85 कोटी 16 लाख रुपये नुकसान भरपाई झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 84 कोटी 55 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. त्यानंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई मिळाली. त्यानंतरचा जिल्हा म्हणजेच की जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 197 कोटी रुपये नुकसान भरपाई आहे आणि त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 108 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले, तर 89 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया आज सुरू करण्यात आली. आज देखील जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होईल. त्यानंतरचा जिल्हा म्हणजेच की बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 212 कोटी रुपये खात्यात जमा झाले, तर 70 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया आज सुरू करण्यात आली. यानंतरचा जिल्हा म्हणजेच की लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 227 कोटींची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सर्व रक्कम जमा करण्यात आली. शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात आले आहेत. यानंतरचा जिल्हा म्हणजेच की धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यात 231 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 212 कोटी रुपये 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आले, तर 19 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 103 कोटी आणि अग्रिम भरपाईचे 258 कोटी रुपये असे एकूण 361 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 254 कोटी रुपये जमा करण्यात आले, तर 107 कोटी रुपये जमा करण्याचे काम आजपासून सुरू करण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यात देखील स्थानिक नैसर्गिक आपत्ती मधून 103 कोटी रुपये आणि अग्रिम भरपाईचे 299 कोटी रुपये असे एकूण 402 कोटी रुपये मंजूर झाले आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास सर्वच रक्कम जमा करण्यात आली. यानंतरचा जिल्हा हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 27 कोटी आणि अग्रिम भरपाईचे 154 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी 166 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेली रक्कम जमा करण्याचे काम आजपासून सुरू करण्यात आले. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या जिल्ह्यात देखील नक्कीच शेअर करा. शेतकऱ्यांची प्रतीक्षा ओव्हर, PM किसानचा 20वा हप्ता लवकरच, संभाव्य तारीख आली समोर. आपण तारीख पाहणार आहोत. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात, त्या योजनांमध्ये केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात PM किसान योजना ही एक महत्त्वाकांक्षी आणि अतिशय यशस्वी झालेली योजना म्हणून सध्या ओळखली जाते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांचा लाभ 3 टप्प्यात विभागून देण्यात येतो. आतापर्यंत जवळपास या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 19 हप्ते वितरित करण्यात आले आहेत व या योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला होता. या योजनेचा लाभ जवळपास 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना झाला. आता शेतकरी मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांना मिळणार पीएम किसानचा 20वा हप्ता याबद्दल अपडेट पाहणार आहोत. साधारणपणे पीएम किसान योजनेच्या हप्त्यांचे जर वितरण पाहिले तर 17वा हप्ता हा जून 2024, 18वा हप्ता ऑक्टोबर 2024 आणि 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. म्हणजेच की वार्षिक शेतकऱ्यांना देण्यात येणारी 6,000 रुपयांची रक्कम ही दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केली जात आहे. त्यानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा जून 2025 मध्ये म्हणजेच की पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होईल अशी एक शक्यता असून जूनच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात 2,000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात बँक खात्यात वितरित होईल अशी एक अपेक्षा आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून मात्र याबाबतची कुठलीही अधिकृत तारीख मात्र जाहीर करण्यात आली नाही. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा पुढील 20वा हप्ता तुम्हाला येणार की नाही हे तुम्ही कसे तपासणार या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून जे काही हप्ते वितरित करण्यात येतात त्यांचा लाभ किंवा त्यांचे पैसे तुमच्या खात्यात आले की नाही हे जर तुम्हाला तपासायचे असेल तर त्याकरिता पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तुम्हाला तुमच्या हप्त्यांची स्थिती तपासता येऊ शकते. याकरिता तुम्हाला तुमचे बँक खाते आणि आधार कार्डची माहिती अपडेट ठेवावी लागेल, जेणेकरून मिळणाऱ्या हप्त्यांमध्ये किंवा पेमेंटमध्ये तुम्हाला विलंब होणार नाही. तुमचे सर्व कागदपत्रे बरोबर असतील वर तुम्ही जर पात्र शेतकरी असाल तर जून 2025 मध्ये येणारा 20वा हप्ता तुम्हाला नक्कीच मिळेल. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, एप्रिलचे पैसे आले, मेचा हप्ता कधी येणार, किती रुपये येणार याची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यात सर्वात जास्त गाजलेली लाडकी बहीण योजना अजूनही चर्चेत आहे आणि या लाडकी बहीण योजनेने महायुती सरकार पुन्हा सत्तेत बसले. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. पात्र महिलांनी त्यांच्या अकाउंटचे पैसे चेक करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आज व उद्या सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात सर्वांच्याच खात्यात रक्कम जमा होईल. आता मे महिन्यांचा हप्ता कधी येईल याची चर्चा देखील सुरू झाली. एप्रिलचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात 2 दिवसांपूर्वीच एप्रिलचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आणि आज आणि उद्या देखील महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा होतील. महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा झाले आहेत. मे महिन्यांची रक्कम अजूनही यायची बाकी आहे, त्याबाबतची माहिती अद्यापही देण्यात आली नाही. मात्र एप्रिल महिन्याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाली असून ही रक्कम तुम्ही चेक करू शकतात. आता सर्वच महिलांना प्रश्न पडला आहे की या महिन्यांचा मे महिन्यांचा हप्ता कधी येईल. मे महिना आला तरी एप्रिल महिन्यांचा हप्ता न आल्याने लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पसरली होती. अखेर एप्रिल महिन्यांचा हप्ता येण्यास सुरुवात झाली. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून याबाबत माहिती दिली. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. सर्वच महिलांच्या खात्यात, पात्र महिलांच्या खात्यात अनुदान जमा होईल असे मंत्री तटकरे यांनी ट्विट करीत सांगितले. परंतु या ट्विटमध्ये मे महिन्यांचा हप्ता कधी दिला जाईल याबाबत मात्र कोणतीही तारीख किंवा कोणताही उल्लेख करण्यात आला नाही. आता 2100 रुपये महिलांना कधी मिळणार? महायुतीकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्यानंतर लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान केलं आणि तेच सत्तेत आले. आता महायुती सरकार स्थापन झालं तरी लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेली वाढीव रक्कम देण्यात आली नाही आणि ही वाढीव रक्कम लवकरच देऊ एवढंच फक्त आश्वासन देण्यात आलं आहे. त्यामुळे ही वाढीव रक्कम कधी मिळेल हा सवाल विचारला जात आहे. अजितदादांचे तो मी नव्हेच, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी दिलेच नव्हते. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा अकोला, अमरावती आणि बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. पाथरी, शेगाव, पाथर्डी मतदारसंघात मागील खरीप हंगामात अतिवृष्टी आणि वादळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची दखल घेत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांना 45 कोटी 23 लाख रुपयांचा विमा, पीक विमा मंजूर केला आहे आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे काम सुरू करण्यात आले आहेत, अशी माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली. अपडेट आहे अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट.